काही नेते मंडळी.
बघा, माझं एवढंच म्हणणं आहे, आमच्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, नोकऱ्या आल्या पाहिजे. आमच्या मुली मुलं मुली कुठे मुंबई, पुणा, नाशिक अन्य राज्यांमध्ये नोकरी न करता आपल्या आईवडिलांकडे नातेवाईकांबरोबरच राहून आपल्या गावामध्येच राहून नोकऱ्या केल्या पाहिजे. हे आज मी प्रयत्न का करतोय, आम्ही जयगडला आम्ही का आलोय, जेणेकरून ज्या नोकऱ्या ह्या माध्यमातून उपलब्ध होतील, जे व्यवसाय उपलब्ध होतील, त्यामुळे आमच्या तरुणांना तरुणींना मुंबई, पुणा, नाशिक जाण्याची गरज भासणार नाही. म्हणून कुठलाही रोजगार संदर्भात एम I D C असो, बंदर खातं असो, कोणी प्रकल्प आणत असेल तर त्याला आता आपण कोकणवासी म्हणून समर्थनच करायला पाहिजे. जो दहा वर्ष आपण जे मागे गेलो ना, एकंदरीत उबाठाचा आणि एक ह्या लोकांच्या घाणेरड्या राजकारणामुळे प्रकल्प मागे जायचे, पहिले विरोध करायचा मग समर्थन करायचं, खोके आल्यावर लगेच समर्थन करायचं, हे जे काही प्रकार मातोश्रीच्या माध्यमातून वर्षानुवर्षे जे सुरू होतं ना, आता जन कोकणाच्या जनतेने नाकारलंय आणि आम्हाला रोजगार निर्मित आणण्यासाठी, प्रकल्प आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाने महायुतीला निवडून दिलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता ते नकारात्मक सगळं वातावरण बंद केलं पाहिजे आणि रोजगार जिथे जिथे प्रमोट होईल, रोजगार निर् त्या त्या प्रकल्पांना आपण पाठिंबा दिला पाहिजे.
सर, काजू मंडळाच्या इथे.
<coughs> पर्यावरणाला लक्षात ठेवून.
सर, राज्याच्या.